राधे, चला निघा माझ्या मागणं.
अरे पेंद्या,
आलो आलो आलो.
अरे मला पाहिलंच काय गवळणी?
हा आता मालायलाच हवंय तुला. हा मी याला आता सांगायला लागलो, ह्या गरवानी सगळ्या वलकीच्या आहेत.
ह्या सगळ्या ओळखीच्या आहेत तुझ्या?
वय वय मी याला तुझा दूध देतो त्याला वाय थांबशील का ना?
दही घे दही.
अरे वय वय मी याच्या त्याच्या त्या भांड्यात पलन मी दही खाता खाता तुझं. हा तर सगळ्या वलकीच्या आहेत या.
ह्या तुझ्या सगळ्या ओळखी काय म्हणतोस काय?
अरे काय ऐकतोस काय?
बाय.
2 टच माय पवित्र बोली.
Don't touch my म्हणे माझी पवित्र बॉडी. तुझ्या पवित्र बॉडीला ना 8 दिवस आंघोळ नाही केला तेवढा घाण वास येतोय आणि म्हणे माझी पवित्र बॉडी.
काय मुलात काय मुलात काय
बघ तरी.
पण पोर दिसतो बघा कसला चिकना, काय ते केस, काय ती दाढी, काय ते नाक, सगळं कसं एकदम ओके.
काय म्हणतात काय बाई. हा मग वो तुझं कुठलं कान नाही ते.
ए पेंद्या, ही म्हातारी तुला चकना म्हणाली.
अरे मेल्या चकना नव्हे, अरे चिकना म्हणजे सुंदर सुंदर म्हणाली.
काय म्हणतो बघ, चिकना सुंदर.
काय सुंदर. अरे सुंदर की नाही, मी नवनाथ कुडकडनं नेलेल्या रेड्याचं नाव ठेवलंय.
हा मी मला रेडा म्हणाली, तू मला रेडा म्हणाली.
ए ही म्हातारी तुला रेडा म्हणाली. होय,
अरे आहेसच रेड्यासारखा फुगलेला.
ए हात मशे कुकुल दे कोंबले बिन कवचेची लोणा बचून तुला काय समजली?
दात गचन केले ना तुझे.
माझ्या लक्षात राहणार.
हा? अरे मी जरी अशी पिकली ना तरी आहे तन्नी ताट.
हा
दिसते दिसते.
दिसते दिसते काय? अरे मी आहे गोपीनाथ कुडची नाथ.
बाई.
हा
तसा खाते एक काडीचाच भात, पण त्या सुजल कुडच्या आज्याच्या बटव्यातली पान सुपारी खायला माझे दात आहेत ताट.
हा
दिसताय दिसताय.
एकटीच चालले होते रस्त्याने, एकटीच चालले होते रस्त्याने, ते नवनाथ कुड घरात मला कसं म्हणाले, मावशी पस्की ग दारात.
कोठे? हा हा कशाला?
पण पुढे जाऊन बघते तर काय
कोंबड्या
हा
बाबा वजावर लोक त्यांच्या घरात.
मग हा
मग तशीच झाली पुढे, तशीच झाली पुढे, धरला संतोष उर्फ आप्पा गिजबिल्यांचा हात आणि काढली गावभर वरात.
ते आप्पा किती तरी फिक्स काय?
पीस कसले हे टेम्पररी एरर, कधी नेटवर्क मध्ये असतात तर कधी कव्हरेज सेंटरच्या बाहेर.
अगं मग त्यांना लाईनीत घे.
लाईनीच कसले घेतेस? सुंदर शहरीन त्याचे ओले ओले पाय
हा
दिसत नाही.
कुठे दिसत नाही तुम्हाला. काही मेले रानात आणले, कुठे दिसत नाही.
रानात रानात.
अरे सुंदर शहरीन त्याचे ओले ओले पाय आल्यापासून अभय हळदणकर कुठं दिसला नाही.
हा
वासारा गटारात पडला का काय?
बरबाटला बरबाटला.
अरे बरबाटला असेल.
ते गटरात पडले म्हणून मी काही गप्पा नाही बसली.
मग
अरे फिरायला गेले पावसच्या खाडीला.
कशाला जीव द्याला?
अगं तुझ्या कांदा लागला तोंडाला नाही तर इकडं कशाला एवढं लांब गेलेली तू? अगं रत्नागिरी जायचा पटकन तुझा जीव गेला आता.
का
काय म्हणजे काय तिकडं समुद्र मिळलं मोठा तरी तिकडं आता चौपदीकरणाचं मोठं काम चालू आहे. तो मोठं लोलर फिरतायत ना, एकू द्या लोलर खाली जर साकातली असती तर तुझा चक्कोतच झाला.
तुझ्या तोंडाला लागले कांड तुझ्या तर. अरे मेला फिरायला गेले पावसच्या खाडीला आणि मागे येऊन बघते तर काय, आग लागलेली तेजस पाटीलच्या दाढीला.
हा काय? अरे बरोबर, ही बंगाडी आणा गेली.
काय म्हणतो तरी काय?
होय
पण मी तिथे पण गप्प नाही बसली.
मग
ठोक्यावर ठोका, ठोक्यावर ठोका, ठोक्यावर ठोक्यावर ठोका,
अरे ये काय ठोकत काय हे?
अरे ही ठोका म्हणली मग ठोकतो आता.
ठोक्यावर ठोका ठोक्यावर ठोका, ठोक्यावर ठोक्यावर ठोका.
हा
हा
पेंद्या, मी तुझी मांजर,
हो
खरंच
मी तुझी मांजर आणि सौरभ नानारकर माझा बोका.
सौरभ मामारका हिचा भोका,
हो का? आता हिला धरून सांगा
पण हा तरी भोका फिसलाय.
पण मी तिथे पण गप्पा नाही बसली.
मग
मग
गाजराचा केला हलवा, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
मेली काका ना हलवा.
तुझ्या तोंडाला कांदा लागला नाही तर अगं तुझं खोबरं किसून कशा टाकीस? अक्का टाकायचा मला तुझं कुठं खोबरं किसून खायचं आहे?
गाजराचा केला हलवा, त्यात खोबरं टाकलं किसून किसून आणि अनंत माईल बसले रुसून.
हा
आता जाते मी खाते त्यांना चाटून पुसून.
अगं तुझ्या तोंडाला कांदा एवढा तुझा तर चाचून पुसून खायची लाल पाक आली होती ना. हा पदकी केला चाचून पुसून खायचा. 5 दिवस आंघोळ केला नाही, 5 दिवस.
अरे इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर.
अगं ये येड्याच्या रताल्या.
हलवाच्या भरीता आणि वांग्याच्या फतफत्या. अगं एकाचा उलटा कोणी घातलेला होता काय?
अरे कवर,
अगं कोण गोरा तो
आणि इतिहास संपता
अरे कवर आहे ते एकाच मापाचे असतात, थोडीशी कापून ऍडजस्ट करायची असतात.
होय का?
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर.
हा
अनंत माईंचं नाव घेते मी नवनाथ कुडची लवर.
मग तू कोणाची ग गवर?
ए पेंदा, दही दुधाचे माठ भरून शृंगार थाट करून थोडासा साईड बिझनेस म्हणून विक्रीला घेतल्या शेवग्याच्या शेंगा.
हा हा हा
अगं शेवग्याची शेंगा ह्या गलबीत खाणार आहे कोण? वलापाव घ्यायचं, वलापाव.
अरे विक्रीला घेतल्या शेवग्याच्या शेंगा आणि बाजारला जायला वेळ झाला म्हणून नेसून आले बघ नवनाथ कुडचा लेंगा.
हा मग नवनाथ कुंडी काय घातला नाही?
बाई.
ए पेंद्या, परवाच झालं माझं लग्न.
हा
कितवा?
कितवं तर मला नाही माहिती.
हा हा
परवाच झालं माझं लग्न. लग्नात होता दत्तकृपा डीजे वाला.
कोण ह्या मेला पंकू मेला येणार हवल्यासारखा हिच्या लग्नात डीजे वाजवायला.
हा,
अला मेल्या हिच्या लग्नात जर डीजे वाजवलात ना तर सुका पापड पण दाखवायचं नाही येथील तर.
अरे परवा झालं माझं लग्न. लग्नात होता दत्तकृपा डीजे वाला.
हा
नवनाथ कूड पिऊन लोळत पडले तरी म्हणे झुकेगा नाही साला.
हॅलो, हे पहा, सुपरहिट मावशीसाठी आलेले पारितोषिक सन्माननीय प्रणय शेडेकर, सौरभ नानारकर यांच्याकडून या सुपरहिट मावशीसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे.
काय शिव्या घातला?
प्रणय शेडेकर व सौरभ नानारकर यांचं मावशीचं नाव घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे दीपक गव्हाली यांचं सुद्धा मावशीचं नाव घ्यायचं आहे. श्री सोमवार राधाकृष्ण नमन मंडळ, मौजे मोर्डे, गवळीवाडी, आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ए पेंद्या, साखरेचं पोत सुईनं वसवले.
हो सुईन कशाला वाजवायच्या? अगं पोयतीन कापून नाही
अरे साखरेचं पोत सुईनं ओसवले आणि भीमोड्याच्या दीपक हवालीनं पावडर लावून फसवले.
हा. अरे तुला अगोदर सांगितलं तरी कोण?
प्रणय शेडेकर व सौरभ नानारकर.
ए पेंद्या, फेसबुक वरती ओळख झाली
हा.
हा
आणि व्हॉट्सअप वरती प्रेम जुळले.
तुझ्या प्रेमाला कांदा लागू दे. मेलाच कांदा पिले म्हणता फेसबुकवर फेस करायला गेली आणि व्हॉट्सअपवरती वाचवला लावला म्हणतोय. अगं दिसतं तसं नसतंय म्हणता बघ जग फसतंय.
अरे फेसबुक वरती ओळख झाली आणि इंस्टावरती प्रेम जुळले आणि ते सौरभ नानरकर बिनकामाचे हे झाले लग्नाच्या दुसऱ्या दिवशी कळले.
हा.
आधी सांगितलं रे कोण?
पण लग्नाच्या अगोदर तुला सांगितलं तरी कोण?
हा तू वाचून लावून टाकशील त्या पोराचं.
त्याचप्रमाणे वंश अमोल कोड यांच्याकडून या सुपरहिट मावशीसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. श्री सोमवार राधाकृष्ण नमन मंडळ मौजे मोठे गवळीवाडी, आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद. प्रणय शेडेकर यांचं मावशी नाव यायचं आहे.
आघाडीत बिघाडी युती चालली कुस्ती, आघाडीत बिघाडी युती झाली कुस्ती.
वा वा, लय भारी. हा.
आणि जरी सगळे मागणे फिरले ना तरी प्रणय शेडेकरची माझ्या हृदयात आहे वस्ती.
अगं ये, पण ते एवढं मोठं एवढ्याशा हृदयात राहिलं तरी कसं आहे?
अरे तुझं पुतलं दोरण आहे ते. अरे कशाला आलं माहितीये काय?
कसं आहे?
अरे हली करून ठेवले, हली करून.
ए पेंदा, तुम्ही कोण बी असा खैल्यानं माझ्या पोरीला हात लावायचं नाही आणि मथुरच्या बाजारला जाणार
हो. ए बाजारला जाणं म्हणजे आल्या त्यांना सतला तरी एका पाठोपाठ एका पाठोपाठ घेत गेले. नाव ना म्हणतोय मी.
काय? हा मग?
तुझ्या जर हिंमत असेल त्या पुढच्या माणसाचं एकोला घेऊन दाखव नाव.
अरे तुला पुरुषा माणसाकडे बघून माझा प्रॉब्लेम झालाय.
हा
झाले तुझ्यावर फिदा मी पेंदा, झाले तुझ्यावर फिदा, झाले तुझ्यावर फिदा मी पेंदा, झाले तुझ्यावर फिदा.
काय म्हणली ही माझ्यावर फिदा झाले.
ही तुझ्यावर फिदा झाले, तुझ्यावरच.
काली मैना
काली दिसते ती.
मेल्या तुझीपेक्षा किती सगळी मेल्याची खस लागली घाणेरडा कुठचा.
झाली मैना तू दिसतेस चालून.
हा झाली हाय.
मुलतू नको ह्याच्यान टाकीन साकतो तुला. होईल कोरोना जाशील मालून, हे हे पोला तुला टाकतीन पुलून, घेना पिलेम कलून.
या पोराने जरी मला टाकली पुरून तरी माझा नवनाथ कुड मला कालीन वळून.
अरे त्या नावनाथ कुठला तू वडशील काय?
आता काय काय असं ना वलन नाही तर नाही वलय.
हा.
काय ये उलू
हा काय
काय म्हटलं?
काय म्हटलंस तू?
उलू
ए उल्लू यू नाही, I love you.
मा मेलाच करणार. I love you. अरे I love you नाही. इथं आता सोन्यासारखा तुला आयची ऑप्शन जन्म दिला नाही. आयचीला इथं मध्ये कशाला बोलवायची? आयचीला बोलवायची नाही.
मग
उलू यू.
पण पेंद्या, ते उल्लूचं ठीक आहे, पण हे काय घेऊन आलास?
वाव मग ह्याय ना ये हे कुचक गुच्छ.
काय म्हटलं?
कुचक गुच्छ.
पण मेल्या माझ्या प्रेमात पडला तर एखादं चांगलं गुच्छ घेऊन यायचं, कुचकं कशाला घेऊन आला?
अगं ए, तो पुष्पगुच्छच म्हणतोय, तो बबला आहे.
तिच्या तोंडाला कांदा लावून टाक. हा, आणि ह्या काय माहितीये काय?
काय काय काय?
तान तान.
अरे पान.
हा गेली वाचा तुझी मेल्या, मी थाकतोय नाही हिला.
ठीक आहे ठीक आहे. हा पेंद्या, लव you.
हा वो अबा काय म्हणले बघ,
हा
काय
लव यू. आता मग तो मग नाव घेऊन टाक बघू.
तुझं नाव घेऊ मी?
हा
अरे दारासमोर होता गोठा, दारासमोर होता गोठा, गोठ्यात बैल बांधला माझा जर्श्या.
हा हा होय. अगं जलसा कशाला बांधेल, आता बकासूर बांधायचा. हा
अरे दारासमोर होता गोठा, गोठ्यात माझा बैल बांधला जर्शा.
हा.
पेंद्या मी तुझी आरची आणि मेल्या तू माझा परश्या.
ए बाबा, तिच्या तोंडाला कांदा लावून टाक. काय म्हणले माझ्या काय ही बाई माणूस ना, हिच्या जीवाला काय हालमेल आहे का नाही?
काय बोलली? काय बोलली? अरे पण बोलली तरी का?
अरे बोलली काय माझ्या काय, मी म्हणतो अलशी.
हा
ही बाई सारखी बाई म्हणतो मी अलशी, आणि तुझा हो दे फलशिया.
हा, अरे तसं नाही.
अरे पेंद्या मी आर्ची आर्ची आणि तू परश्या.
हो हा हो अरे तुझ्या तोंडाला.
तुला सैराट माहिती आहे? सैराट.
अगं या माझा पल्ला कपाट फत्ती आली तुझ्यावरती. भला आता तू माझं नाव घेतात, मी तुझं घेऊन टाकू.
हा ठीक आहे.
अगं रेमजी पल्ला पाऊस
तुझ्या तोंडाला कांदा लागू दे मेला, पावसावर गेला लगेच.
मग झाला.
पाऊस आता पडून करायचं काय? नवनाथपूरचा पेंडा उघडा ठेवलेला आहे.
अरे हे बाबा, त्या देवदास स्कूलला काय जाऊन सांगशील, त्यांच्या उतीखाली मोठा इस्त्री पेटवून ठेवली म्हणजे पटकन त्यांना चुकून जाईल. अगं रेमजी पल्ला पाऊस, फुलं लागली फांदीला,
पानं नाही आलेली.
पानं नाही लागलेली. आणि हे झाले म्हशे, तुझं नाव घेता घेता घसरून पडलो
हा हा
हा ए
आणि लागला का. अरे मी याला थांब जरा, मांदीला मांदीला सांगतोय ना, बालायला तवच हवा होता तुला.
बरं ठीक आहे ठीक आहे, चला मी
ए ए ह्याला ओळखलाच?
नाही ओळखीचा नाही दिसत मला.
अगं ह्या चिनूच स्वामी.
काय हा चिन्नू स्वामी आणि हा
हा वय वय, हा मोतोच स्वामी. त्याची गेली वाचा हातायला होता काय का?
काय हा कोण?
हा मोतोच स्वामी.
म्हणजे दोन दोन
हा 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 हा. अगं त्यातला नवय, अगं ह्या जन्माच्या अगोदर बापसान पण नवं नाव ठेवलेलं, बामणान नाव ठेवलेलं आहे.
मग कुणी? मग ठीक आहे ठीक आहे. हा हा आणि तू काय
चिन्नू स्वामी. हा मोतोच स्वामी. वेणुगोपाल आई याला.
वयला
कसला वय ना?
हा हा हा, वेणुगोपाल आई याला.
वेणुगोपाल अय्यला.
हा अगं ये पण हे तुझं लोंबाकतं काय?
या या तर पाठीमागे तुला गाव माहिती आहे?
वय वय कुठलं
दोरलं.
बोललं ना वय.
अरे ही लटकन.
तुझी गेली तुझी नजर नाही मेल्याची कुठली नजर, तिथं नजर गेली याची पटकन याला बघणार.
हा ठीक आहे ठीक आहे, चला निघा ग.
अगं कुठं निघा गे निघा गे निघा गे
तू गवळ्याची राधा
आहे घाबरते की काय तुला?
टाकीनी दाग हे ना तोलून तुझ्या छाप कसा मग तू
कसा मथुरा घाट चढणार,
असा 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 चढणार.
खाली लावण्या झोलून तुझ्या ह्याच्यात.
तुझे माठ आम्ही फोडणार, दही दुधाची मटण होणार, फोडीन माठ माठ माठ.
हा हा
माय पाडी जात ग जात ग जात ग तुझे दात.
गवळ्याची राधा नारा, मथुरेचा हा घाट चढणारा, मथुरेचा व्यापार करणारा, मथुराचा बाजार भरणारा. पाडीन दात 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 तुझे दात, पाडीन दात रे दात रे दात रे तुझे दात.
गोर गोर रूप तुझा सुंदर तेजात, हलकट बोलणं लाजळ वागणं
जपून जपून ठेवलंय जपून लेण्याचा तो गोळा, गोकुळात कुंजवनात वाजे मंजुळ पावा.
आम्ही देवाचे चौधरी, आमची सुंदर गोकुळ नगरी, देव कृष्ण हा रक्षण करी, त्याची कृपा ही आम्हावरी.
होडी वाट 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 तुझे वाट, होडी वाट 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 तुझे वाट.
देवा जाव देवा जाव देवा जाव.
अरे पेंड्या, काय झालं ओरडायला?
काय झालं पेंजा आणि काय झालं सुदामा? तुमचं आपलं बरं, आमच्या इकडे पाठीच्या साली गेल्या.
मेलाच मारला साली गेला म्हणून. अरे ह्याच्या तोंडाला कांदा लागलाय का बघ, म्हणतो साली गेल्या. अरे इकडे पातीचा पोलपाती सगळं सपाट करून टाकला नाही.
तुम्ही गोकुळात जा आणि गायगुरं सांभाळा.
हा.
ठीक आहे देवा.
तेवढंच होय होय, मेला माझ्या खांद्यावर आल्यापासून मेला कुत्र्याने. मला एक कामगिरी सांगू, होय गेला तर बारकं पोर हे बघ ऐकला, त्याला येताना तेवढं घेऊन या. मिरची सरतो ना. गुलाब खान आला.